रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारीतल्या दुसऱ्या दिवशी तुमच्या सगळ्यांचं या नवीन ब्लॉगच्या माध्यमातून खूप खूप स्वागत. लोक अधूनमधून जात आहेत, मी कुणालाही थांबवणार नाहीये, कारण आपण इकडे आलोय त्यांना अडवायला नाही. तर आता आम्ही आलोय इथे पालखीचं तळ आहे. काल मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये जसं दाखवलं त्याप्रमाणे इथे कालच पालखीचं पादुकांचं आगमन झालं होतं. काल रात्री इथे मुक्कामाला होती पालखी. सकाळपासून इथे रांगा बघताय तुम्ही माझ्या मागे, इथे रांगा आहेत प्रचंड आणि इकडे सगळ्यांनी दर्शनासाठी रांग लावली. आज दुपारी दीड वाजेपर्यंत इथे पालखी असणार आहे आणि त्याच्यानंतर इथून पालखी निघून इथून पालखी निघून जाणार आहे तरडगावला. तरडगाव इथे उभं रिंगण होणार आहे, म्हणजे जिथे जो मानाचा अश्व असतो तो जो त्या रिंगणात फिरतो ते होणार आहे. आणि त्यानंतर आज तरडगावला राहून उद्या फलटणसाठी पालखी निघणार आहे. आता आपण वारीत काय काय घडतंय, काय काय दिसतंय ते सगळं पाहू. चला.
आलेलो आहोत आपण आता पालखीच्या तळाच्या इकडे. साडी सगळ्यांनी छान साडी वगैरे नेसून तयारी करून आलोय. आणि इथे जो तुम्ही बघताय ना तो आहे रथ, पालखीचा रथ, जो काल आपण आधीच्या ब्लॉगमध्ये बघितला जेव्हा इकडे आगमन झालं तेव्हा. आणि आता आम्ही सगळे आता बघू जेव्हा दीड वाजता पालखी निघणार. प्रेसिदा कुठे आहे? ये असे सगळ्यांचे असे लुक, सगळ्यांचे लुक तुम्हाला नंतर मी नीट पण दाखवीन. हे बघा गर्दी बघा किती आहे.
तर मंडळी, आता तुम्ही जो समोर रथ पाहताय तो आहे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांसाठीचा जो रथ आहे, जी पालखी निघते आणि आळंदीवरून निघाल्यावर जी Pandharpur ला निघण्यासाठीच्या वारीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, हा रथ आणि यामध्ये असलेल्या पादुका, ज्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण आधीच्या व्लॉगमध्ये किंवा आजही सुरुवातीला जसं व्लॉगमध्ये पाहिलं की प्रचंड रांग लागलेली असते आणि अनेक भाविक तिथे गर्दी करून असतात. मला याच निमित्ताने एक आणखीन गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे या वारीचा खरा अनुभव हा इथल्या लोकांबरोबरच आहे. मग अगदी सजून आलेल्या या ताई असतील किंवा पाणी वाटणारा एक चिमुकला ज्याने सगळीकडे चेहऱ्यावरती विठ्ठलांचा तो जो नाम आहे, तो गंध आहे, तो लावलेला होता. एक चिमुकली जी दहा रुपयाची पाण्याची बॉटल विकत होती. असे अनेक जण, असे अनेक चेहरे जे खरं तर आपण आपल्या घरामध्ये बसून, ऑफिसमध्ये बसून एरवी पाहिले नसते. एखाद वेळी व्हिडिओमधून जसं आता तुम्ही पाहताय तसंही पाहता आलं असतं, पण खऱ्या अर्थाने तिथे राहून त्यांची एनर्जी, त्यांची ऊर्जा अनुभवण्याची संधी मिळाली नसती. त्यामुळे जो मागील काही दिवसांपासून किंबहुना कुठल्याही सणाच्या निमित्त जेव्हा चर्चा असते तेव्हा हा जो वाद होतो की हां, सण म्हणजे काय, नुसती तयारी करायची, चांगलं चुंगलं दिसायचं आणि जायचं, वारीमध्ये जायचं, इथे तिथे जायचं आणि तिथे जाऊन व्हिडिओ काढायचे, फोटो काढायचे, म्हणजे तुमचा सण का? मला असं म्हणायचं आहे, निमित्त, कारण हे बदलत राहतं, पण जर तुमच्या हातून कुठल्याही कारणाने चांगली गोष्ट होत असेल, कुठल्याही कारणाने तुम्ही चांगल्या लोकांना, चांगल्या ऊर्जेला अनुभवत असाल, तर त्यामध्ये काही म्हणजे वाईट काहीच नाही आहे ना. जसं मी माझ्या रीलमध्ये सुद्धा म्हटलंय, तुम्ही बघितली असेल तर मला माहीत नाही, की वारी म्हणजे खऱ्या अर्थाने काय, जिथे तुम्हाला मिळत काहीच नाही पण तुमच्याकडून काही जातही नाही किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमीही पडत नाही. तसाच आनंद आम्ही सगळ्यांनी इथे अनुभवला. आमच्या फुगड्या वगैरे पण तुम्ही बघताय, आम्हाला जमल्यात का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर ना आम्ही असं बघितलं की म्हणजे आम्ही ज्या दिवशी गेलो तेव्हा अनेक ठिकाणी असं लोकं काही ना काही वाटत होते त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार. आपण जसं देवाच्या द देवाकडे गेलो की आपण पेढे देतो, बर्फी देतो, लाडू देतो, काही ना काहीतरी आपण घेऊन जातो ना. आता अर्थात आम्हाला कोणालाही पंढरपूरला जाणं इथून शक्य होणार नव्हतं आणि गेलं समज ह्या कालावधीमध्ये कोणी तरीसुद्धा इथे इतकी गर्दी असते की आम्हाला अनेक वारकऱ्यांनी सुद्धा असं सांगितलं की आम्ही इतकं चालून जेव्हा पंढरपुरात जातो तेव्हा दर्शन घेतो असं नाही, कारण खरा विठ्ठल जो आमचा आम्हाला भेटणारा असतो तो या वारीतच असतो. त्याच्यामुळे याच सगळ्या पालखीनिमित्त आलेल्या सगळ्यांना आम्ही थोडंसं आमच्या वतीने काहीतरी देऊ करावं म्हणून छोटासा हा मध्ये प्रयत्न केला. त्यानंतर पालखीचं इथून पालखी निघाली आणि इथून ती थेट तरडगावला जाणार होती. त्यावेळेला सुद्धा इतकं छान अनेकांनी फुलं उधळली आणि मग जो सगळ्यांनी वेग पकडला होता तो म्हणजे तुम्ही बघू शकता आता समोर.
तर आता आम्ही आलो थोडी पेटपूजा करण्यासाठी. आधी विठोबा मग पोटोबा. <laughs> आम्ही इकडे पप्पू वडेवाले म्हणून एक दुकान आहे. आम्ही ऍक्च्युली घरी जाऊन बनवणार होतो, पण मग संध्याकाळी बनवूया असं बेत झाला. काल पण सगळं छान जेवण झालं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज बाहेर खाऊ. सो ऑफकोर्स पप्पू वडेवाले, सो वडापाव घेतलेला आहे, पावभाजी घेतलेली आहे आणि एक चवीसाठी म्हणून आम्ही मिसळ पण मागवली आहे. मी ती आली की तुम्हाला दाखवते तिकडची कशी आहे वगैरे. आता खाऊन घेतो, आपण भेटूया. आणि मटकीची मिसळ आहे जी मला प्रचंड आवडते. आणि तर अशा प्रकारे तर गोंधळ माझ्या मागे ह्याचा चाललाय की मी आता सगळ्यांना त्यांचा त्यांचा थोडीशी जे काय आम्ही वारीत सहभागी झालो त्याचा अनुभव विचारणार आहे. तुम्हाला सगळ्यांना मी जसं सांगितलं की माझी पहिलीच वारी होती आणि माझा अनुभव सांगायचा तर तो मी तुम्हाला शेवटी सांगेन. आधी माझ्या मैत्रिणी आणि आमच्या ग्रुपिया स्नेहाजी कासुर्डे यांना विचारू.
सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. अ, माझी ही तिसरी वारी आहे आणि गेल्या वर्षी प्रेसिताला वारीला यायचं होतं वारीतला अनुभव घेण्यासाठी. सो यावर्षी आम्ही म्हटलं की चला सगळेच आपण जाऊया, वारी कशी असते ते म्हणजे मी अनुभवलेली वारी त्याच्यात म्हणजे असा अनुभव माझ्या मैत्रिणींनी पण घ्यावा याच्यासाठी मग यावेळी आम्ही वारीचा प्लॅन केला आणि आता आम्ही अ, चार जणी आलेलो आहोत वारीमध्ये. खूप छान छान अनुभव, म्हणजे एकच सांगेन की प्रत्येकाने एकदा तरी वारी अनुभवावी.
हम्म
आपण प्रेसिताला विचार, खास प्रेसितामुळे हा प्लॅन झाला.
येस येस प्रेसिता.
मी अ, माझा वारीचा पहिलाच अनुभव आहे. अ, खरं तर अ, गेल्या वर्षी अ, नाही जमलं होतं, त्यामुळे यंदा आम्ही आलोय आणि इथे अ, बऱ्याच गोष्टी सोप्या झाल्या आहेत, कारण अ, स्नेहाचं हे गाव असल्यामुळे वहागाव म्हणजे लोणंदला, आणि तिला माहीत होतं की कुठे मग ती पालखी थांबेल आणि कसं दर्शन आम्हाला घेता येईल. त्यामुळे आम्ही अ, उभ्या उभ्याच ते दर्शन घेतलं आणि सगळं व्यवस्थित झालं. आणि अ, वारीचा अनुभव म्हणजे तुम्ही अ, म्हणजे क- सगळी कष्टकरी माणसं आहेत, ही सगळी शेतकरी माणसं आहेत. ऊन, वारा, पाऊस जे काही इथलं वातावरण आहे त्या ह्याच्यामध्ये ती लोकं चालत असतात सतत आणि त्यांना तिथे विठ्ठल जाऊन भेटेल की नाही भेटेल माहीत नाही, पण त्यांना त्या वारीत सतत तो विठ्ठल भेटेल म्हणजे भेटला याचा अनुभव मिळत असतो आणि त्यांना बघून तुम्हाला अ, त्याचं समाधान असतं. आणि तेच खरं काय म्हणतात की वारी वारी अनुभवण्याचं स- समाधान आहे आणि ते आम्ही I think सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा अ, तुम्हाला क- जेव्हा कधी शक्य झालं तेव्हा नक्की वारीचा अनुभव घ्या.
येस, आणि आता अंकिता आपल्या, अंकिता पण पहिल्यांदा आली आहे वारीला.
हो, माझा पण पहिलाच अनुभव आहे. खूप छान होता. मला इकडची एक गोष्ट सांगायला आवडेल, की इथे कोण लहान मोठं नाही आहे. आम्ही असंच फुगड्या घालत होतो. त्याच्यामध्ये एक काकी आल्या, त्या बोलल्या, "तू पण माझ्यासोबत घाल." सो मग आम्ही फुगडी घातली आणि नंतर त्यांनी माझ्या पाया पडल्या. त्यामुळे ते मला खूप असं भारी वाटलं, की म्हणजे इथे कोण कोणाला लहान मोठं समजत नाही. सगळे एकत्र येऊन मस्त वा वारी अनुभवतायत, मजा करतायत. त्यामुळे तुम्ही पण एकदा या अनुभवा. खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
येस, सो जसं ह्या सगळ्यांनी सांगितलं आणि अ, खरं आहे, म्हणजे एक थोडक्यात सांगायचं तर इथे प्रत्येक जण पाया पडण्याची पण जी पद्धत आहे ती ह्यासाठी की समोर आपल्या बरोबर चालत असलेला प्रत्येक वारकरी हा विठ्ठलाचंच स्वरूप आहे. वारीला आला म्हणजे विठ्ठलाला दर्शन घेतलं विठ्ठलाचं असा अर्थ होतो. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हम्म, काय
म्हणजे त्याची एक आख्यायिका आहे की अं, वारकरी जेव्हा पंढ पंढरपूरच्या दिशेने पण विठ्ठलाच्या दर्शनासाठी एस टी लागल्यात.
Thank you. हा,
हा, तर मी सांगत होते की अं, जसं सिद्धी मॅम सांगत होत्या की पाया पडतात, अंकिताला तो अनुभव सुद्धा आला की अं, जेव्हा आपल्याला एखादी माऊली मिळतात, भेटतात, तेव्हा ते एकमेकांच्या पाया पडतात. याचं कारण असं की ऊन वारा काही न बघता वारकरी चालत असतात पंढरपूरच्या दिशेने विठ्ठलाच्या भेटीच्या अं, विठ्ठल विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने. तर मग त्या दिवसांमध्ये अं, विठ्ठल अं, पंढरपूरमध्ये नसतो, तो या वारकऱ्यांमध्येच कुठेतरी असतो. आणि त्याच भावनेने की मला क- कोणामध्येही विठ्ठल भेटू शकतो, त्यामुळे आपल्याला जे भेटतात त्यांच्या त्यांच्या पाया पडायची पद्धत आहे किंवा एक अशी भाव भाव असतोय की तो समोरचा माणूसच विठ्ठलाच्या कदाचित रूपात आलेला असावा, त्याच्यामुळे पाया पडलं जातं असं.
आणि आणि खरंच आहे, देव खरं कुठल्या रूपात येतो आपल्याला कुठे माहिती असतं. तर अ, असं आहे, एक आणखीन वाक्य या वारीच्या दरम्यान मला फार आवडलेलं, ते म्हणजे खरं तर आतापर्यंत तुम्ही पण ते रीलमध्ये ऐकलं असेल की इथे जे वारकरी येतात त्यांना कोणीतरी असं विचारलं होतं की इथे काय भेटतं तुम्हाला हे सगळं करून, तर ते असं एकाने कोणीतरी उत्तर दिलं होतं की भेटत काहीच नाही पण कशाचीच कमी राहत नाही. आणि खरं आहे ते, आम्ही पण तो अनुभव घेतलाय. आणि अगेन मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्याचीही संधी मिळाली, ती बुद्धीसुद्धा देवानेच कदाचित दिली असावी.
त्यामुळे खरंच म्हणजे कृतकृत्य करणारा असा क्षण आहे. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवूया. पुढे मी तुम्हाला फोटोज दाखवीन अर्थातच वारीमधले. आणि आता आम्ही सगळे निघालोय बसच्या शोधात, कारण आम्ही पुन्हा चाललोय स्नेहाच्या घरी. आणि तिकडे पण आज संध्याकाळी पण धमाल आहे, तर <laughs> ती सगळी मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेन, कारण हा मोठा इलाबरेटेड व्लॉग झालेला आहे. आणि जी संध्याकाळच्या धमाल मजा मस्ती आहे ती तुम्हाला ह्यामध्ये नको. सो पुढचा व्लॉग सुद्धा आवडीने आणि आठवणीने नक्की बघा. चला बाय.
तर मंडळी, असा होता आपला व्लॉग. हे आमचे काही सुंदर सुंदर फोटो सगळ्यांचेच आहेत, पुढे पुढे तुम्ही बघालच. आणि मी जी वारीबद्दलची मतं मांडलीत किंवा मला जो अनुभव किंवा आता जे ट्रू बाकी सोशल मीडियावर चालू आहे त्याबद्दलचं जे माझं मत होतं हे माझं वैयक्तिक मत आहे. पण मी म्हटलं तसं की माझं प्रत्येक मत तुमच्या प्रतिक्रियेला किंबहुना प्रतिक्रियेसाठी खुलं आहे, त्यामुळे तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि हा व्लॉग आवडला असेल अशी अपेक्षा. आता वारीचे व्लॉग्स जरी इथे थांबत असले तरी पुढचे जे व्लॉग्स असणार आहेत ते माझ्या गावचे, स्नेहाच्या गावचे, आम्ही केलेल्या सफरीचे सगळे व्लॉग्स असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Bye bye.